Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपल्याला सुखी, समृद्धी, धन धान्य व आरोग्याची जावो हीच ईश्वराजवळ प्रार्थना. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी पूजन झाल्यावर धनवृद्धी व सुख समृद्धीसाठी करा सटीक उपाय, माता लक्ष्मी करेल धनवर्षा, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये मत लिहायला विसरू नका. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान गणेश व कुबेर भगवान ह्यांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. पूजा झाल्यानंतर शेवटी आरती केल्याने सुख, समृद्धी व शांती प्राप्त होते. दिवाळी उपाय कोणते आहेत ते आता आपण पाहूया. अभ्यासामध्ये यश व चांगले मार्क्स मिळण्यासाठी उपाय. विद्यार्थ्यांचे अभ्यासामध्ये मन एकाग्र होत नसेल तर स्वतः गोमती चक्र घेऊन सात वेळा डोक्यावरून फिरवून मागे दक्षिण दिशेला फेकून द्यावे. हा प्रयोग दिवाळीच्या रात्री एकांत वेळी करावयाचा आहे. तसेच हा प्रयोग केला आहे म्हणून कोणाला सुद्धा सांगायचे नाही. तसेच मुलांच्या अभ्यासामध्ये काही अडथळे येत असतील तर दिवाळीच्या रात्री भगवान शिवना जल अर्पित करा व अकरा गोमती चक्र अर्पित करा. मग एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत ठेवा. असे केल्याने मुलांच्या अभ्यासामध्ये नक्कीच सुधारणा होईल. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी उपाय. गोमती चक्राचा वास्तुदोष निवारण करण्यासाठी सर्वात चांगला उपयोग होतो. दिवाळीच्या दिवशी पूजेमध्ये अकरा गोमती चक्र ठेवा. मग एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून मुख्य दरवाजावरती बांधून ठेवा. असे केल्याने घरातील राहणाऱ्या सर्व सदस्यांचे जीवनामध्ये सुख समृद्धी येऊन नकारात्मक ऊर्जा निघून जाते. दिवाळी पूजा व व्यवसायाच्या वृद्धी होण्यासाठी उपाय. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन विशेष महत्त्वाचे मानले जाते. पूजा करताना काही उपाय केले जातात. व्यापारामध्ये वृद्धी होण्यासाठी गोमती चक्र वापरले जाते. आपल्या व्यवसायाच्या जागी दिवाळीच्या दिवशी बारा गोमती चक्र घेऊन त्यांना हळद व केसर लावून एका कापडामध्ये बांधून ठेवा किंवा मुख्य दरवाजाच्या चौकटीवर बांधून ठेवा. असे केल्याने व्यापारामध्ये लवकरच वृद्धी होईल. किंवा लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून लॉकरमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये ठेवा. असे केल्याने कधीसुद्धा धनाची कमतरता होत नाही.
दीपावली दोन हजार पंचवीस निशिता काल पूजा मुहूर्त. निशिता काल रात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून एकतीस मिनिटापर्यंत. सिंह लग्न काल सकाळी एक वाजून अडोतीस मिनिटापासून ते तीन वाजून छप्पन्न मिनिटापर्यंत. लक्ष्मी पूजन झाल्यानंतर श्री गणेश व माता लक्ष्मीची आरती जरूर म्हणावी. प्रदोष काळामध्ये माता लक्ष्मीची पूजा अर्चा विशेष महत्त्वाची आहे. पूजा झाल्यानंतर आरती केली नाही तर आपली पूजा पूर्ण होत नाही. दीपावली लक्ष्मी गणेश पूजा मंत्र. आता कोणते कोणते मंत्र आहेत ते आपण आरती झाल्यानंतर म्हणावायचे आहेत ते पाहूया. माता लक्ष्मी मंत्र. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद, ॐ श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. सौभाग्यप्राप्ती मंत्र. ओम श्रीं क्लीं महालक्ष्मी महालक्ष्मी एह येहि सर्व सौभाग्यं देहि मे स्वाहा. कुबेर मंत्र. ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धिं मे देहि दा. दिवाळी लक्ष्मीपूजन शुभमुहूर्त संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटापासून ते रात्री आठ वाजून अठरा मिनिटापर्यंत सर्वात शुभ मुहूर्त आहे. ह्या वेळेमध्ये आपण पूजा करू शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.